तिजोरीच्या चाव्या आमच्याकडे आहेत. त्या राज राजकारण्यांना आमचं सांगणं आहे, अरे तिजोरी काय तुझ्या बापाची आहे का? ती महाराष्ट्राची आहे.
ते प्रचारासाठी इतके खालच्या पातळीचे शब्द वापरतात किंवा इतक्या खालच्या पातळीवर जाऊन निवड प्रचार करत आहेत की कधी कधी आम्हाला विचार पडतो की आम्ही कोणाला मतदान द्यावं आणि ह्यांना का मतदान द्यावं.
ते आत्ता सध्याला आपल्याला काय म्हणतात की जो तिजोरीतला पैसा आहे त्याच्या चाव्या आमच्याकडे आहेत आणि त्याचे मालक आम्ही आहेत म्हणतात. पण ऍक्च्युली तो जो पैसा जो आहे हा आपला गोरगरिबांचा पैसा आहे आणि तो गोरगरिबांचा पैसा हा त्यांच्या मालकीचा कसा काय झाला बरं?
नगरपालिका आणि नगरपंचायतीसाठी आता दोन डिसेंबरला मतदान पार पडणार आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण बघतोय की नेते मंडळी जोरदार प्रचाराला लागलेले आहेत आणि प्रचार सभा आता होत आहेत. पण या प्रचार सभेमध्ये ही सगळी नेते मंडळी वेगवेगळी आश्वासनं देत आहेत, अनेक ठिकाणी आमिष सुद्धा दाखवली जात आहेत आणि यावरच एकूण मतदारांना काय वाटतं हे जाणून घेण्यासाठी आता मी पुण्यामध्ये आहे. पुण्यातले सर्वसामान्य नागरिक मतदार माझ्यासोबत आहेत, त्यांना आपण थोडंसं बोलतं करूया. ताई, काय नाव तुमचं?
अ, माझं नाव रेश्मा आहे.
बरं, तुम्ही पुण्याच्याच का?
हा, मी पुण्यातलीच आहे.
बरं, आता टीव्हीवर तुम्ही या प्रचाराच्या सभा वगैरे ऐकतायत का लोकांच्या, नेते मंडळी?
हो, ऐकते ऐकते.
बरं, काय म्हणतायत ही नेते मंडळी जे भाषण करतात की आम्ही तुम्हाला, तुम्ही आम्हाला मत दिलं तरच आम्ही तुम्हाला निधी देऊ विकास कामांसाठी, त्यावर तुम्हाला काय वाटतंय?
मला एवढंच सांगायचंय की मतदान हा आपला अधिकार आहे, तो विकला जाऊ नये आणि विकायचा तर मुळीच नाही. विधा आपल्या अ, म्हणजे जे शिवाजी महाराज झाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झाले, महात्मा ज्योतिराव फुले झाले, सावित्रीबाई फुले झाले, रमाबाई आंबेडकर झाले, ह्या सगळ्यांचा विचार करायचा, कारण त्यांनी आपल्यासाठी जे केले ते या जमान्यात कोणीच करू शकत नाही. आणि मतदान हा आपला अधिकार आहे, तो विकायचा तर नाहीच नाही आणि कोणी पैसे दिले तरी घ्यायचे नाही. मला तर एवढंच वाटतं, जर आपल्याला जर देश सुधारायचा असेल ना, त्यासाठी सुरुवात आपल्यापासून करायला पाहिजे. पण मला एवढंच सांगायचंय की सगळ्यांनी थोडासा विचार केला पाहिजे, आपला भारत देश थोडा सुधारला पाहिजे.
अशा पद्धतीने नेते मंडळींकडनं जेव्हा आमिष दाखवलं जातं, आम्ही तुमच्या वॉर्डातली कामं करू जर तुम्ही आम्हाला निवडून आणलं तरच, याबद्दल विचारते मी तुम्हाला.
ते मला एवढं म्हणायचं की ते त्यांचं कामच आहे. जर चांगलं त्यांनी काम केलं तर नक्कीच आपले लोक त्यांना निवडून आणून देऊ शकतात. पण मला एवढंच म्हणायचं की त्यांनी अशी कामं करून दाखवली पाहिजे की जिथं नाही का आता मतदान आहे म्हणून कामं करायची, मतदान आहे म्हणून रस्ते खोदायचे आणि काम दाखवायचं, हे चुकीचं आहे. खूप वेळा मी बघितलेलं आहे, पण मी कधी बोलले नाही, पण आज वेळ आली म्हणून बोलतीये. म्हणजे हे चुकीची कामं करू नका, देश सुधरवा. आज तुम्ही जर कामं केली जनतेची तर ते तुम्हाला नक्कीच निवडून देईल, तुम्हाला पैशाची गरज लागणार नाही वाटण्याची किंवा घेण्याची. कारण एक नेता असा असतो की जो लोकांच्या मनामध्ये घर करतो, म्हणजे न पैसे घेता पण तो व्यवस्थित कामं करतो, म्हणजे खूप हे करतो, प्रयत्न करतो, म्हणजे लोकांकडनं पैसे नाही घेत. काही असू द्या, चार पैसे स्वतःच्या खिशातनं टाकल्यावर काय होत नाही, पण त्याचं नाव निघतं पुढं की त्यांनी आज स्वतःचे पैसे घालून आम्हाला हे हे काम करून दिलं, ते ते काम करून दिलं. खरंच हा नाही का म्हणजे नेता चांगला आहे.
पण कुठलं गाव तुमचं?
तळेगाव ढमढेरे.
मग तिथे मतदान करायला जातात का तुम्ही?
हो हो.
बरं, आता कोण उभा आहे माहितीये का तिकडे तुम्हाला?
आता नाही कळेल आता मला.
मग गेल्यावर तुम्ही विचारणार कोणाला विचारून?
नाही, पण आमच्या घरची कळवतेत की.
बरं, कोणाला विचारून मतदान करतात तुम्ही?
हा?
कोणाला विचारतात कोणाला मत द्यायचंय?
आमची इथं पावते द्यायला येतात, आमची नावं जाते.
बरं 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 बरं. पण हे सगळे राजकारणी आता स्टेजवरनं मोठमोठी भाषणं करतात, ती भाषणं ऐकतात का तुम्ही?
आता मी इथं कसं ऐक, मी कामाला आहे.
नाही नाही, टीव्हीवर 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 भाषणं ऐकतात?
कधी ऐकतो, कामात असतं तर काय.
ती नेते मंडळी म्हणतात की तुम्ही जर आम्हाला निवडून दिलं तरच आम्ही तुम्हाला तुमच्या भागातली कामं करू, आम्हाला जर निवडून दिलं नाही तर आम्ही तुमच्याकडे लक्ष देणार नाही, असं जे म्हणतात त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
काय, पण आम्ही तर जा- म्हणजे जाते दरवर्षी आम्ही.
नाही नाही, तुमच्या भागातली कामं होतात का सगळी व्यवस्थित?
हो.
कामं होतात. पण आताच आताच राजकारण कसं चाललंय? तुम्ही बातम्या बघत असाल,
तर नाही, मी बघत पण नाहीये, काय नाही, कामात असते तर काय बघत नाही.
मग तुम्हाला माहिती नाही सध्या काय राजकारण चालू आहे?
नाही.
नाही.
कळवते आम्हाला, नाही माहित काय.
बर, पण कोणाला विचारून तुम्ही मतदान करणार आता?
अ, पावती येते, फोन येतो ना घरून ये म्हणून.
बर, पण कोणत्या पक्षाला, कोणता माणूस उभा आहे?
हा, सांगते ना, आमच्या घरचे सांगतात की.
घरचे सांगतात त्यांना करतात काय?
घरी अ, गेल्यावर सांगतात की इथं द्यायचं तिथं द्यायचं.
बरं बरं, पण कुठला पक्ष तुम्हाला आता चांगला वाटतोय?
एवढं काय मला सांगता येणार नाही.
नाही, पण अजित पवारांचं नाव ऐकलंय का? नाही ऐकलं. आणि मुख्यमंत्र्यांचं? आपले मुख्यमंत्री कोण आहेत?
हे मला काय सांगता येणार.
तर एकूणच आताच्या राजकारणाबद्दल लोकांना काय वाटतं हे जाणून घेण्यासाठी मी आता आलेली आहे आणि माझ्यासोबत काही सर्वसामान्य पुणेकर नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. नमस्कार दादा.
नमस्कार.
आता जी सगळीकडे तुम्ही प्रचार सभा ऐकताय, त्या प्रचार सभेमध्ये वेगवेगळी नेते मंडळी आहे, ती काही आमिष दाखवतायत किंवा बोलण्याचा त्यांचा जो हेतू आहे थोडासा भरकटलेला आपल्याला दिसतो.
बरं. हो.
एकूणच या संपूर्ण प्रकारावर तुम्हाला काय वाटतंय?
अ, महत्वाचा मुद्दा आहे, जसं लाच देणे हा गुन्हा आहे तसं लाच घेणे पण हा गुन्हा आहे. तर जनतेला हे कळलं पाहिजे, जेव्हा ते नेते मंडळी तुम्हाला पैशाचं आमिष दाखवतात किंवा अजूनही काही प्रलोभनं दाखवतात, तेव्हा तो एक कॉमन सेन्स आहे तो तुमचा जागा असला पाहिजे की ही गोष्ट चुकीची आहे. आणि मुळात वरच्या प्रणाली प्रणालीवरनं जेव्हा तिकिटाचं निवारण होतं, तेव्हा होतंय असं की योग्य जो कार्यकर्ता आहे, जो ग्राउंड लेवलला काम करतो, त्याला ते तिकीट भेटत नाही. मग त्यामुळं आम्हाला जन ऍज अ जनता आम्हाला हे दिसतंय की बाबा हा कार्यकर्ता आहे, तो काम करतोय, पण अं, तिकीट घराणेशाहीत आलेल्या नो- ने- नेते मंडळींच्या लोकांना भेटतंय. तर अं, आम्ही पण जनता कन्फ्युज असतो की अरे हा बिचारा कार्यकर्ता यांनी खूप काम केलेलं आहे, पण आता आम्हाला पर्याय नाहीये, आम्हाला यालाच मत द्यावं लागणार आहे. मग ती प्रलोभन असो किंवा नसो, आमच्याकडे पण ऑप्शन नाहीयेत. त्यामुळे आम्हाला पण नाईलाज असतो, काही लोकांना मतं द्यावी लागतात.
माझा दुसरा प्रश्न तुम्हाला असा आहे, मला हे विचारायचं आहे की आता बघा, म्हणजे चंद्रशेखर बावनकुळे असू देत भाजपचे नेते किंवा अगदी अजित पवार असू देत, ही सगळी नेते मंडळी म्हणजे एक जण म्हणतंय की मी अर्थमंत्री आहे, माझ्याकडे तिजोरीच्या चाव्या आहेत, तर दुसरीकडे ते म्हणतात की तिजोरीचा मालक मात्र आमच्याकडे आहे. म्हणजे हे आपापसातच अशा पद्धतीनं भांडणं करतायत किंवा अशा पद्धतीनं आमिष लोकांना दाखवतायत आणि त्याद्वारे मतं मागतायत.
नाही, ते पूर्णपणे चुकीचंच आहे. म्हणजे असं आमिष देऊन की आम्ही हे देऊ तुम्हाला, मग आम्ही हे करू, हे म्हणजे हे ऍक्च्युली पूर्ण सिस्टीमच पहिल्यापासून चुकीची होत चाललेली आहे आणि ती कुठेतरी मोडणं गरजेचं आहे. तर जनतेने आता या सगळ्या भुरळाला, जे भुरळ त्यांना पाडली जाते की हे देऊ मग तुम्हाला आम्ही हे करू, याच्या बळी न पडता एक अं, योग्य निर्णय घ्यावा. जे खरंच अं, म- अं, म्हणतात ना नेते लोक डिझर्व करतात की जे योग्य पद्धतीने कामं करतात, कुठल्याही भ्रष्टाचार न करतात, त्या लोकांना आपलं मत द्यावं, स्मार्ट राहावं, या सगळ्या आमिषांना बळी पडू नये.
ओके.
स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये जे काही आता अ, जे अ, ज्यांची सत्ता आहे, जे सत्तेमध्ये बसलेले आहेत, हे नेते जे काही आहेत हे आता सर्वसामान्य जनतेला मतदान करावं म्हणून धमक्या देत आहेत की काय की जर तुम्ही आम्हाला मतदान केलं तर आम्ही तुम्हाला विकास निधी देऊ, आम्ही तुम्हाला जर तुम्ही मतदान नाही केलं आम्ही तर त्या तुमच्या ज्या मतदारसंघ आहे, जे स्थानिक स्वराज्य संस्थेची नगरपंचायत आहे, त्या नगरपंचायतीमध्ये तुम्हाला तिजोरीच्या चाब्या आमच्याजवळ आहे, आम्ही तुम्हाला आता निधी देणार नाही. म्हणजे काय करत आहे की एका प्रकारे मतदारांना हे सत्तेतील लोक ब्लॅकमेल करत आहेत. आणि म्हणजे याला काय म्हणतात की जे आपण म्हणतो की लोकशाहीचा उत्सव म्हणतो आपण मतदानाला, त्याला हे काय करत आहे की अं, झुंज हे करत आहे, म्हणजे बळी पाडत आहे. आणि त्या बळी पाडण्यातून आपल्याकडे सत्ता घेऊन सत्तेतून पैसा कसा कमवता येईल हे त्यांचं एक ध्येय झालेलं आहे. त्यामुळे अशा अफवांना किंवा अशा अं, आश्वासनांना लोक सामान्य जनतेने बळी पडू नये, यांच्या विरोधात उठून अं, मोठ्या संख्येने मतदान करावे आणि यांना चांगल्या स्थानिक लोकांना किंवा स्थानिक अं, प- अपक्ष उमेदवारांना किंवा स्थानिक राजकीय पक्षांना लोकांनी मतदान करावे.
नाही ना, त्याला कोण बळी पडणार नाही. असं कुणी आ- हे दिले तरी त्याला कोण बळी पडणार नाहीये आणि कोणी त्यांचं कोण ऐकणार नाहीये.
राज्यात आता काय परिस्थिती आहे, काय वाटतं तुम्हाला याबद्दल?
आता काय जरा इलेक्शन पुढे जाईल असा आम्हाला अंदाज वाटतोय, कारण हे पन्नास टक्के आरक्षणाच्या विषयात.
पडणार नाही, हे तर आमचं मत आहे.
पण नेते मंडळींकडनं अशा पद्धतीनं आमिष दिलं जाणं, धमक्या दिलं जाणं, त्याबद्दल काय वाटतं?
असं असेल तर हे चुकीचं काम आहे. काय रा- सत्तेवर यायचं असेल तर इमानदारीने यावं.
असं आमिष वगैरे दाखवून चुकीचं काम आहे आणि हे लोकांना कळायला पाहिजे की आपण कोणाला निवडून द्यायचं आणि कोणाला नाही.
आता आपण पाहत आहोत सध्या निवडणुकीचा निवडणुकीचा काळ चालू आहे आणि हेही पाहत आहोत की अं, जे आपले राजकारणी आहेत ते प्रचारासाठी इतके खालच्या पातळीचे शब्द वापरतात किंवा इतक्या खालच्या पातळीवर जाऊन निवड अं, प्रचार करत आहेत की कधी कधी आम्हाला विचार पडतो की आम्ही अं, कोणाला मतदान द्यावं आणि ह्यांना का मतदान द्यावं. आणि जनतेचा पैसा हे आम्हाला सांगतात की आमच्या तिजोरीतून आम्ही तुम्हाला एवढा निधी देऊ, तेवढा निधी देऊ, पण तो निधी जातो कुठे आणि कशा प्रकारे जातो ते तरी दाखवा. त्याची गोपनीयता ठेवता हेही नाही. आणि तुम्ही सांगता आमचे सरकार अं, हे काम करतात, ते काम करतात, काय काम करतात हे आम्हाला नक्की समजत नाही.
हा, बोला.
नमस्कार, आपण सध्याला पाहत आहोत निवडणुकीचा काळ चालू आहे. तर या निवडणुकीच्या काळामध्ये आपण जे नव नगरसेवकवर जे आपले आहेत त्यांना आपण निवडून दिलेलं आहे आधी, ते आत्ता सध्याला आपल्याला काय म्हणतात की जो तिजोरीतला पैसा आहे त्याच्या चाव्या आमच्याकडे आहेत आणि त्याचे मालक आम्ही आहेत म्हणतात ते. पण ॲक्च्युली तो जो पैसा जो आहे हा आपला गोरगरिबांचा पैसा आहे आणि तो गोरगरिबांचा पैसा हा त्यांच्या मालकीचा कसा काय झाला बरं? आणि वरनं आपल्याला धमक्या वगैरे बाकीच्या येतील वगैरे हे ते आपण त्या गोष्टी तर मान्य करतोय, पण कसं आहे की एक दृष्टिकोनाने बघितलं तर आपल्या जगाचा हा विकास होणं हे गरजेचं आहे का नाही? रोडची कामं आज जर बघितलं आपण तर रोडला तर तुम्ही म्हणजे गाडी आपण गाडी चालवायची म्हणजे टू व्हीलर तर आपल्या पाठीला कमरेचा जो बेल्ट असतो तो लावून चालण्याच्या गरजेचं आता असे रोड झालेत आपले ते. साधारणतः आपण जर बघायला गेलं ठिकठिकाणी खड्डे वगैरे म्हणजे अजिबात आपल्या रोडचा तर विकास तर नाहीये. मग आता आपण इथनं पुढं या नगरसेवकांना निवडून कसं काय द्यायचं आणि दिल्यानंतर ना हे व्यवस्थित कामं करतील का नाही करतील याच्यावरती आपल्याला विचार करणं थोडं गरजेचं आहे सगळ्या जनतेने आपल्या.
सध्या महाराष्ट्रामध्ये निवडणूक आहेत आणि निवडणुकांची मधला जो प्रचार चालू आहे ते पाहता आपल्याला कळेल की राजकारणाची पातळी किती खालावलेली आहे. आता काही राजकारणी निवडणूक प्रचार करताना म्हणतात की आम्हाला जर मतदान केलं तर निधी देऊ, जर मतदान नाही केलं तर निधी देणार नाही, तिजोरीच्या चाव्या आमच्याकडे आहेत. त्या राज राजकारण्यांना आमचं सांगणं आहे, अरे तिजोरी काय तुझ्या बापाची आहे का? ती महाराष्ट्राची आहे. आणि या तिजोरी जो पैसा आहे ना तो महाराष्ट्रातील कष्टकऱ्याचा, शेतकऱ्याचा, कामगाराचा आहे, सर्वसामान्य लोकांचा आहे. त्यांनी टॅक्स भरून तो पैसा सरकारला दिलेला आहे. आणि तू जो काय बोलतायत ना तुम्ही की ते पैसे देणार नाही वगैरे, अरे कमीत कमी निवडणुका होईपर्यंत तरी जनतेशी प्रेमाने वागा. निवडून आल्या तर तुम्ही जनतेला मोजत सुद्धा नाही. एक वेळ अशी येईल की जसं नेपाळ आणि आजूबाजूच्या राष्ट्रामध्ये झालंय तशी परिस्थिती महाराष्ट्राच्या देशात निर्माण होईल आणि या सर्व पक्षीय राजकारणाला ही जनता घरात घुसून मारायला कमी करणार नाही. आणि काय म्हणजे असं जनतेला ब्लॅकमेल करायचं म्हणजे कुठं, म्हणजे देशात लोकशाही आहे का नाही? कुठं चाललाय महाराष्ट्र, कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र, असा प्रश्न आज आपल्यासमोर उपस्थित राहतोय. कुठेतरी हे थांबलं पाहिजे, कुठेतरी ही लोकशाही वाचली पाहिजे आणि हे लोकशाहीमध्ये जनता सर्वोच्च आहे हे कुठेतरी आपण या निवडणूकच्या माध्यमातून या राजकारण्यांना ठणकावून सांगणं गरजेचं आहे. आणि योग्य उमेदवार जे लोकशाहीसाठी असतील, जनतेच्या विकासासाठी असतील, जे लढतायत त्यांना निवडून देणं गरजेचं आहे. आणि ह्या माजलेल्या हरामखोर राजकारण्यांना कुठेतरी एक सबक शिकवणं आपल्याला गरजेचं आहे असं मला नागरिक म्हणून वाटतं.